एखाद्या व्यक्तीची जर पत्नी गेली तर परत भेटू शकते, पण लेकराची एकदा का आई गेली ना, परत त्या लेकराला आई कधी भेटत नाही. पहा, जेवढं प्रेम जिनं नऊ महिने नऊ दिवस ज्या आईनं जो गोळा पोटात सांभाळलाय, जेवढं प्रेम ती आई देऊ शकते, जगामध्ये दुसरं कोणीच तेवढं नितांत प्रेम आपल्यावरती कोणी करू शकत नाही. म्हणून तर संत महात्मा सांगतात, ऐसे कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. निस्वार्थ मनानं प्रेम करणार एकच नातं ते म्हणजे आई वडील. जगामध्ये दुसरं स्वार्थाशिवाय कोणी दुसऱ्यावरती प्रेमच करू शकत नाही. चार वर्षाचं बाळ असताना ज्या व्यक्तीला, ज्या बाळाला स्वतःची आई सोडून गेली आहे, सहा महिने होत नाही तर बापानं दुसरी आई घरामध्ये आणलेली आहे. चार वर्षाच्या लेकराचा अपमान चालू झालेला आहे. चार वर्षाचं लेकरू आहे, ज्या लेकराला डब्बा कसा असतो तोही माहिती नाही, कपडे कसे धुतात तेही माहिती नाही, स्वयंपाक कसा बनवतात तेही माहिती नाही, भांडे कसे घासतात तेही माहिती नाही. जी आई स्वतः हातामध्ये ताट आणून जे लेकराला जेवायला घालायची ना, आज ती सगळी वेळ त्या लेकरांवरती स्वतःच्या हातानं काम करण्याची वेळ आली आहे. सगळ्यांनी जेवण करावं, भांडे जमा करून द्यावे, त्या लेकरांना घासायला सांगावे, कपडे धुवायला चार वर्षाच्या लेकराकडं, चार वर्षाचं लेकरू काय कळतं त्या लेकराला? लेकरू हळूहळू मोठं होतंय. सहावी सातवीच्या वर्गात जेव्हा लेकरू जाऊ लागलंय, एक दिवस त्या सावत्र आईने सांगितलं, नुसतं खायला पाहिजे, सकाळचं जेवण संध्याकाळी द्यायची, संध्याकाळचं उरलं तर सकाळी खाण्यासाठी द्यायची. मला करावं लागतंय, मी काम करते, तुला खायला होतं काय, आयतं खातोस तू. ज्या वेळेला एके दिवशी त्या आईने, सावत्र आईने सांगितलंय मुलाला, बाळ मला बाहेर जायचंय, माझ्या साडीला इस्त्री करून दे. लेकरू सांगता, आई अगं चार वर्षाचा असताना माझी आई सोडून गेली, पाचवी सहावीच वर्गामध्ये आहे मी आता, मला कळत नाही इस्त्री कशी करतात, मला येत नाही करता. ज्या वेळेला आई म्हणते नुसतं खाता येतं का तुला, लेकराच्या डोळ्यात पाणी येतंय, स्वतःची आई आठवतीये. ना विलाजानं साडी हातात घेतली, इस्त्री करण्यासाठी लेकरू जेव्हा घेऊन गेलाय, साडी घेऊन गेल्याच्या नंतर ज्या लेकराला माहिती नाही इस्त्री करतात कशी, कशी फिरवतात, ते लेकरू इस्त्री करायला बसलंय. त्याच्या वर्गामधला एक मित्र त्याच्याकडे आला आणि वर्गातला मित्रानं विचारलं, बाळ्या अरे तुझी काल शाळेत गेला होता, सरांनी काय शिकवलं, काय अभ्यास दिला माहिती नाही, जरा मला सांगतोस का? पाच मिनिट मध्ये मी जाऊन त्या लेकराला, त्या माझ्या विद्यार्थ्याला, माझ्या मुलाला, माझ्या मित्राला मी सांगून येईल. म्हणून जेव्हा तो मुलगा साडी तिथे सोडून जेव्हा त्याला अभ्यास दिला काही सांगण्यासाठी गेला ना, इकडे इस्त्री साडीवरतीच राहिली. पाच मिनिटांना जेव्हा त्याला वास आला की साडी जळाली होती, तो वास जेव्हा सावत्र आईच्या नाकापर्यंत पोहोचला, नागिने जसं फतकरत यावं तशी ती माता धावत पळत आली आहे.
लाल बुंद डोळे होते, डोळ्यातनं रक्त येईल अशी अवस्था त्या आईची झालेली होती. बाळ घाबरून गेला, हातपाय लटलट कापत होते, हातपाय थरथर कापतायत, माहिती नाही आता होईल काय नेमकं. लहानपणापासून फक्त छळ सहन करत आलोय, पण ज्या आईची साडी झाली ती आई आता करील काय नेमकी. ज्या वेळेला तिने सांगितलं तुला करता येत नव्हते सांगायचं ना मला, जाणून बुजून केलंस तू, मला गावी जायचं होतं, माझी साडी तू जाणून बुजून जाळली. आई खरं सांगतोय ग, मी कामासाठी गेलो होतो, माझ्या लक्षात नाही राहिलं, मी जाणून बुजून नाही केलं. ज्या वेळेला खाली वाक म्हणून त्या सावत्र आईनं सांगितलं, त्या लेकराला वाटलं होतं एखाद्या काठीनं मारेल, एखादी गालात मारेल, लात घालेल पाठीमध्ये, अशी काहीतरी शिक्षा देईल की एक दोन दिवस जेवायला द्यायची नाही, माझ्याशी बोलायची नाही. पण माहिती नव्हतं त्या लेकराला आज कसला दिवस उजडणार आहे नेमका. ज्या आईनं पाठ खाली वाकायला सांगितलंय, जे बटन लावलेलं होतं इस्त्रीचं, ती लाल बुंद झालेली इस्त्री घेतली, ज्या लेकराच्या पाठीवरती ठेवली. आई ग मोठी अशी किंचाळी ठोकली. ज्या वेळेला त्याच्या काळजाला पिळा बसला, काळीज जळाल्यासारखं वाटलं, धावत पळत देवघरामध्ये आलाय, स्वतःच्या आईचा फोटो घेतला आणि आईचा फोटो घेऊन जेव्हा आईचा फोटो पाहून म्हणतो, आई एवढा त्रास सहन करण्यासाठी मला सोडून गेलीस का तू, मलाही तुझ्यासोबत का
कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला.
कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला.
नऊ महिने नऊ दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुझला आले असते पदरा बांधून नेली. नऊ महिने नऊ दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुझला आले असते पदरा बांधून नेली. सोडून गेली हो, सोडून गेली तुझ्या या लाडक्याला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कशाला
गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला.
कोण वागवेल तुझ्या या बाळाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला.
सोबत मी सांगू तुम्हाला, जोपर्यंत आपले आई वडील जिवंत आहेत ना तोपर्यंतच नितांत प्रेम करणार आहेत आपल्यावरती. प्रत्येक लेकीला एक अपेक्षा असते, ज्याला आई नाही त्याला विचारा किंमत काय असते. तर की दरवेळी माहेरा गेली तर पिशवीत काही ना काहीतरी येत असतं, पण एकदा का आई निघून गेली ना पिशवी घेऊन जाण्याचा प्रश्नच उरत नाही. निस्वार्थ प्रेम करणारा फक्त एकच नातं आहे. भगवान परमात्माला हार तर हाक मारतो, आई का सोडून गेलीस मला, का सोडून गेलीस मला, तुझ्यासोबत का घेऊन गेलीस नाहीस ग, खूप वेदना होत आहेत, खूप त्रास होतोय मला. सहावीतल्या वर्गातलं असणारं लेकरू देवघरामध्ये बसून रडतोय, सांगावं कोणाला दुःख कळत नाही. त्यावेळेला ते लेकरांनी म्हणावं, आई माझी माईचा सागर, दिला तिने जीवनाकार, आई वडील माझे थोर, किती असतो त्यांचा आधार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी माईचा सागर, दिला तिने जीवनाकार.
तशी अवस्था ध्रुव बाळाची झालेली आहे. सावत्र आईने जेव्हा कानाखाली मारली आहे, फरफटत ओढत आणलंय. सुनीती आईला स्वतः सांगतोय, आई त्या आईनं मला मारलं ग, वडिलांच्या मांडीवरती बसणं माझा का गुन्हा आहे का? सांग ना मी काय चुकीचं केलंय? पण सुनीती आई नीती शिकवणारी होती. आपली जर एखादी असती ना तर म्हटली असती, तिने तुझ्या कानाखाली मारली ना तर तू तिच्या डोक्यात ती झोपल्यावर धोंडा घाल, म्हटली असती आपल्यातली. पण संताचं अंतकरण होतं. सुनीती आईनं सांगितलं ध्रुव बाळाला, बाळा अरे आईनं मारलं म्हणून काय झालं? ती आई मी आई काही वेगळे आहोत का? तसं पाहिलं तर मी उपदेश करायला पाहिजे होता. माझ्या पोटी तू जन्म घेतलाय, अरण्यामध्ये जा ही मी तुला सांगायला पाहिजे होतं. पण असो त्या का होईना आईनं तुला सावध केलंय, अरण्यामध्ये जायला सांगितलंय. जे आईला माहिती नाही, एकदा का अरण्यामध्ये तप करायला गेल्याच्या नंतर कधी कोणती घटना घडेल, जंगली प्राणी पशु पक्षी कधी येतील माझ्या लेकरावरती घात करतील, कोणत्याच गोष्टीची शाश्वती नाही. पण तरी सुद्धा लेकराला परवानगी दिली. आणि ध्रुव बाळ जेव्हा तपश्चर्या करण्यासाठी निघालेले आहेत, जात असताना नारदजी आडवे झालेत. कुठे चालला ध्रुवा? देवा तप करायला जायचे अरण्यामध्ये. जाऊ नका ध्रुवा, पाच वर्षाचं वय आहे तुमचं, खेळण्याचं बागडण्याचं वय, कशाला तप करता, तप करायला जाऊ नका. पण पाच वर्षा बालकानं सुद्धा ज्या वेळेला नारदांना सांगावं, हाचिने माता न फिरे माघारी, हाचिने माता न फिरे माघारी, हाचिने माता न फिरे माघारी. महात्मा, हाच नियम पूर्ण करायचा, परत जाणार नाही. मग नारदांनी ज्या वेळेला ध्रुव बाळाला एक मंत्र दिलाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय,
भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय,
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
जय हो, हरी बोल,
श्रीराम
वासुदेवाय हरि वासुदेवाय
आय हरि वासुदेवाय
वासुदेवाय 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 हरि वासुदेवाय।
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो
हरी बोल.
भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.